दोन्ही पाय काही प्रमाणामध्ये बधीर होणे, UTIचा त्रास, अनेक प्रकारचे इन्फेक्शन्सचा त्रास आणि झोपेची समस्या आणि पोट नीट साफ न होणे अशा अनेक समस्यांसाठी सौ सुरेखा पांडे यांनी आमच्या पुण्याच्या शिबिरामध्ये न्यूरोथेरपीचे विना औषध उपचार घेतले. ऐका त्यांचा अनुभव त्यांच्याच शब्दात.
हॅलो, मी सुरेखा पांडे. मी सिद्धार्थ आपटेकडे न्यूरोथेरपीची ट्रीटमेंट घेतली. मला अतिशय छान वाटली. मी ॲलोपॅथीची औषधं बरीच घेतली, अँटीबायोटिक्सच्या गोळ्या घेतल्या, आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू आहे, ती मला बरी वाटते कारण ती सहन होते. पण ॲलोपॅथीच्या औषधांनी UTIचं स्टेंट घालणं काढणं ह्या ट्रीटमेंटनी मी अतिशय त्रस्त झालेले होते आणि त्याचे साईड इफेक्ट्सही खूप झाले. पण ह्या ट्रीटमेंटनी मला अतिशय हलकं वाटतं आहे आणि मला खूप बरं वाटतं आहे. म्हणजे याच्यापुढेही मी घरी ट्रीटमेंट केली तर मला आणखीन बरं वाटेल याची मला खात्री आहे. सिद्धार्थ आपटेंना याच्याबद्दल धन्यवाद.
तुम्हालाही जर समजा असा कुठलाही त्रास असेल तर तुम्ही आमच्या आगामी पुण्याच्या शिबिरामध्ये न्यूरोथेरपीचे विना औषध उपचार अवश्य घेऊ शकता. 6 ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये कोथरूडमध्ये न्यूरोथेरपीचे उपचार शिबिर होणार आहे आणि या शिबिरात उपचार घेण्यासाठी आपण आम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्याच्यावरती संपर्क करू शकता.